नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज यादी फायनल झालेली आहे आणि या यादीमध्ये 13 जिल्ह्यांची नावे आहेत की त्या 13 जिल्ह्यामध्ये आज 2100 अधिक 2142 रुपये आज वाटप केले जाणार आहे. त्याच्याविषयीची अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत यूट्यूबवर सर्वात अगोदर फक्त तुमच्यासाठी. चला तर ती अपडेट नेमकं काय आहे, कशा पद्धतीने आज पैसे वाटप होणार आहेत आणि त्या जिल्ह्यांची नावे नेमकं काय असणार आहेत, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी 13 जिल्ह्यांची यादी फायनल झालेली आहे आणि या 13 जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप होणारच आहेत, यात काहीच वाद नाही. आता त्या 13 जिल्ह्यांची यादी कशामुळे फायनल झालेली आहे तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्या 13 जिल्ह्यांची पडताळणी सुरुवातीला अगोदर झाली होती. आता पडताळणी कशा पद्धतीने झालेली आहे तर तुम्ही बातम्यामध्ये सुद्धा ऐकलेले असेल. पुणे जिल्ह्यामधून 10,000 महिला योजनेतून बाद केल्या जाणार किंवा 10,000 महिला अपात्र ठरल्या. आणि या बातमीमागचं रहस्य नेमकं काय आहे तर ते असं आहे मित्रांनो की 13 जिल्ह्यांची पडताळणी चालू होती काही दिवसांपूर्वी. आपण याच्या अगोदरही आपले सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती आहे, आपण 3 दिवसा अगोदर एक अपडेट दिली होती तुम्हाला की या या जिल्ह्यांची पडताळणी सुरू आहे आणि ती पडताळणी आज फायनली पूर्ण झालेली आहे. आणि आता ही पडताळणी पूर्ण झाल्याचा अत्यंत मोठा फायदा जो आहे तो लाडक्या बहिणींना 100% होणारच आहे. कारण की ही पडताळणी कशासाठी होती, जर कुणी योजनेतून नियम वगळून जर फायदा घेत असेल किंवा दोन दोन योजनेचा लाभ घेत असेल तर फक्त अशा महिलांसाठी ही पडताळणी केली होती. आणि आता सरसकट पैसे जे आहेत ते वाटप केले जाणार आहेत. आता ज्या महिला या पडताळणीतून पात्र ठरलेल्या आहेत अशा 13 जिल्ह्यामध्ये महिलांना पैसे वाटप केले जाणार आहेत आणि 13 जिल्ह्यांची PDFच्या स्वरूपात आपल्याकडे यादी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. लगेच तुम्हाला ती PDF मी दाखवणार आहे आणि त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे की नाही ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं लगेच आहे तुम्ही. आणि एवढी मित्रांनो आपण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक तर मित्रांनो बनतच आहे. चालू चालूमध्ये एक लाईक देखील लगेच करून टाका. मुख्यमंत्र्यांचा हा पहिला निर्णय असणार आहे शपथविधी झाल्यानंतर फक्त लाडक्या बहिणीसाठी. ज्याप्रमाणे तुम्हाला माहित आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, तर यांनी आता पहिला निर्णय जो आहे तो फक्त लाडक्या बहिणींसाठीच घेतलेला आहे. आणि हा निर्णय नेमकं काय आहे तर तो निर्णय आहे मित्रांनो लाडक्या बहिणींना सरसकट पैसे वाटप करण्याचा. हो मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी किंवा अपडेट तुम्ही म्हणू शकता. आता बहिणींना सरसकट पैसे वाटले जाणार आहेत, कोणीही इथून पुढे योजनेतून बाहेर काढलं जाणार नाही. पडताळणी असेल, छाननी असेल, स्क्रुटिनी असेल, सर्व गोष्टी आता ओके झालेल्या आहेत आणि आता डायरेक्ट सरसकट पैसे वाटप सुरू होणार आहेत. कारण की बहिणीने मतदान तर सरसकटच केले होते ना, मतदान सरसकट केल्यामुळे आता पैसे देखील सरसकटच वाटावे लागणार. ही गोष्ट अतिशय सिंपल गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे आता तुमच्या जिल्ह्याचे नाव नेमकं तुमच्या जिल्ह्याची यादीमध्ये आहे का नाही ती लगेच आपण जाणून घेऊया आणि ज्या जिल्ह्यांचे नावे यादीमध्ये नाही त्यांनी नेमकं काय करायचं त्याचे देखील आपण लगेच माहिती जाणून घेऊया.
तुम्ही स्क्रीनवर 13 जिल्हे पाहू शकता. आता 13 जिल्हे तर आहेत मित्रांनो, परंतु टाईम देखील आपण सांगणारच आहोत. प्रत्येक टाईम देखील एक्झॅक्ट तुम्हाला वेळ देखील सांगणार आहे की याच वेळेला तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार. ती माहिती लगेच आपण जाणून घेऊया. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता 13 जिल्ह्यांची यादी आपली तुमच्या समोर आहे मित्रांनो, आणि ही यादी आपण यूट्यूबवर अख्ख्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायचं मात्र विसरायचं नाही मित्रांनो, कारण की अशाच पद्धतीने नवनवीन अपडेट घेऊन यायला आम्हाला देखील प्रेरणा मिळत असते. आता आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. हे 13 जिल्हेच का मित्रांनो, आणि या 13 जिल्ह्यामध्येच यादी फायनल का केलेली आहे? तर हे पहा, सर्वात अगोदर पैसे जे आहे ते वाटप झाले होते, परंतु ते बीड असेल, इकडे परभणी असेल किंवा इतर जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झाले होते, परंतु आता हे जिल्हे नियमाने राहिले होते, कारण की या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या जी आहे ती अतिशय जास्त आहे किंवा जास्त लोकसंख्या असल्यामुळे हे जिल्हे त्यांनी थोडेसे शेवट ठेवले होते आणि अगोदर कमी लोकसंख्या जिल्ह्यामध्ये त्यांनी पैसे वाटलेले आहेत. यामध्ये मुंबई शहर आहे, मुंबई उपनगर आहे, ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, त्याच्यानंतर पुणे. हो मित्रांनो, न्यूजमध्ये किंवा बातम्यामध्ये तुम्ही ऐकले असेल पुणे जिल्ह्यात पडताळणी पूर्ण, तर ती अपडेट देखील आपण यूट्यूबवर सर्वात अगोदरच दिली होती. पुणे जिल्ह्यात तर पडताळणी झाली आहे आणि फक्त 10,000 महिला ज्या आहेत त्या वगळण्यात आलेल्या आहेत. इतर सर्व महिलांना सरसकट पैसे जे आहेत ते वाटप होणार आहे. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, सांगली, धुळे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक एवढ्या 13 जिल्ह्यांची यादी मित्रांनो आपल्याकडे आलेली आहे. आज या 13 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत, परंतु एक्झॅक्ट वेळ सांगतो अगोदर कोणत्या जिल्ह्यांना पैसे, तर सुरुवात जी आहे ती पुणे जिल्ह्यापासून होणार आहे मित्रांनो. हो मित्रांनो, पुणे जिल्ह्यापासून सुरुवात होणार आहे. पुणे, रायगड आणि सातारा हे 3 जिल्ह्यात अगोदर सकाळ सकाळी पैसे वाटण्यास सुरुवात होणार आहे. आजपासून एकूण 3 टप्प्यात, आजच 3 टप्प्यात पैसे वाटण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. हे 3 टप्पे कशा पद्धतीने असणार ते आपण लगेच जाणून घेऊया. पैसे येण्याची वेळ देखील थोडक्यात तुम्ही म्हणू शकता त्याला, कारण की आता पैसे वाटण्यास सुरुवात जर झालेली आहे आणि वेळ ठरली, तारीख ठरली, मुहूर्त ठरला, सर्व गोष्टी ओके झालेल्या आहेत. आणि हे 3 सेशनमध्ये किंवा 3 टप्प्यामध्ये पैसे कशा पद्धतीने वाटणार, तर हे पहा, पहिला टप्पा असणार आहे सकाळ सकाळचा, म्हणजे 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंतचा हा पहिला टप्पा असणार आहे. किती? 8 ते 12 वाजेपर्यंत हा पहिला टप्पा असणार आहे. आणि या टप्प्याच्या अंतर्गत पुणे, रायगड, सातारा या 3 जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पैसे येणार आहेत, कारण की पुणे जिल्हा सध्या हायलाईटवर आहे आणि या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत भरपूर महिला अशा राहिल्या होत्या की त्यांना 1 रुपयासुद्धा प्राप्त झाला नव्हता. त्यामुळे आता अगोदर पुणे जिल्ह्यापासून सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा असणार आहे दुपारी 12 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत हा दुसरा टप्पा जो आहे तो असणार आहे. आणि त्या टप्प्यामध्ये देखील मग इतर राहिलेले जिल्हे असतील, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा इतर 2 ते 3 जिल्हे आसपासचे त्याच्या असतील, त्या जिल्ह्यामध्ये दुपारी 12 ते 3 दरम्यान पैसे वाटप केले जाणार आहे. त्याच्यानंतर दुपारी 3 ते 6, सायंकाळी 6 वाजेपर्यंत तिसरा टप्पा असणार आहे. हो मित्रांनो, तिसरा टप्पा तर अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की याच टप्प्याअंतर्गत भरपूर महिलांना पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे. आपण वर तर 13 जिल्ह्यांची यादी सांगितलेलीच आहे. आता बाकीच्या जिल्ह्यांचं काय नेमकं, बाकीच्या जिल्ह्यांना कधी पैसे भेटणार आणि आतापर्यंत पैसे भेटले नाही त्याचं नेमकं कारण काय असणार, तर हे तुम्हाला लगेच सांगून टाकतो. सर्वात पहिलं कारण आणि अत्यंत महत्त्वपूर्ण कारण ते म्हणजे तुमचा फॉर्म तर अप्रूव्ह झाला काही नाही ते तुम्ही चेक केले असेल किंवा नसेल, परंतु जर फॉर्म तुमचा रिजेक्ट झाला असेल तर त्यामुळे तुम्हाला पैसे आले नसतील. त्यामुळे एकदा चेक करून घ्या तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे की नाही, किंवा तुम्ही फॉर्म भरल्या भरल्या तुम्हाला सुरुवातीला एक मेसेज आला असेल बघा, आपला your form has successfully submitted and your form is approved असा म्हणून मेसेज आला असेल. तो मेसेज आला असेल तर मग टेन्शन घ्यायची गरज नाही. पहिली स्टेपमधून तुम्ही पात्र ठरले, पहिली स्टेप तुम्ही पूर्ण केलेली आहे की फॉर्म अप्रूव्ह असणे ही पहिली स्टेप होती मित्रांनो. अशा 2 ते 3 स्टेप आहेत, त्या पूर्ण केल्या की तुमच्या खात्यामध्ये लगेच पैसे जमा होणार आहेत. दुसरी महत्त्वपूर्ण स्टेप काय होती, तर दुसरी महत्त्वपूर्ण स्टेपमध्ये अशी गोष्ट होती की तुम्ही बँक खाते जे दिले आहे ते आधारला लिंक केले आहे की नाही. जर आपले सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती आहे, जोपर्यंत आता सर्वात अगोदर आपण अपडेट दिली होती की आधार कार्ड तुम्हाला लिंक करावे लागेल बँकेत. जोपर्यंत तेव्हा कोणीसुद्धा सांगितलं नव्हतं की आधार लिंक करा, हे करावं लागेल. तर आपले सबस्क्रायबर जे आहेत ना सुरुवातीपासून त्यांना माहिती आहे आपण अपडेट कशी झटकेपट लगेच देऊन टाकत असतो आणि सर्वात अगोदर तर असतेच. आता पैसे कधी भेटणार हे पहा, कारण तर समजलं आधार कार्ड लिंक नाही, बँक खात्याचे स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते देखील एकदा चेक करून घ्या. कारण काय विषय होतोय, बँकेचे तुम्ही आधार कार्ड लिंक आहे ठीक आहे, पण स्टेटस या बँकेचे ॲक्टिव्ह दाखवत नाही, त्यामुळे देखील अडचणी येत आहेत. आणि जर बँकेचे स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर मग मात्र टेन्शनच नाही, डायरेक्ट पैसे तुमच्या DBT माध्यमाद्वारे जमा होणार. आता राहिलेले जिल्हे 13 जिल्हे वगळता इतर राहिलेल्या जिल्ह्यांना पैसे कधी भेटणार, तर हे पहा उद्या देखील नवीन 13 जिल्ह्यांची किंवा 10 जिल्ह्यांची यादी जी आहे ती जाहीर होणार आहे आणि त्या 10 जिल्ह्यांमध्ये देखील पैसे जे आहे ते उद्या वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यादी उद्या नवीन आली की लगेच आपण सकाळच्याला व्हिडिओ तुम्हाला टाकून देत असतो. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, फक्त व्हिडिओला लाईक करून येणार, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, यादी देखील तुम्हाला लगेच पाहायला मिळेल. आता लाडक्या बहिणींनी सरकारचा दणदणीत विजय केल्यामुळे सरकार 3 गिफ्ट जे आहे ते बहिणींना देणार आहे. 3 मोठे गिफ्ट. पहिलं गिफ्ट गॅस सिलेंडर, अन्नपूर्णा योजना, त्याच्यानंतर सिलाई मशीन, त्याच्यानंतर स्मार्टफोन. स्मार्टफोनचं थोडंसं आपण बाजूला ठेवूया, परंतु अगोदर अन्नपूर्णा योजनेची माहिती आपण जाणून घेऊया किंवा या योजनेअंतर्गत कोणत्या महिलांना पैसे वाटप केले जाणार ती अगोदर आपण जाणून घेऊया. तर हे पहा, अन्नपूर्णा योजना अतिशय महत्त्वाकांक्षी आणि महत्त्वपूर्ण योजना ठरलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना 2500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले होते आणि त्यामुळेच आता या अन्नपूर्णा योजनेचे एवढी यशस्वीरित्या अर्ध्यापर्यंत पूर्ण झालेली आहे. आता राहिलेली योजना जी आहे ती अर्धी कधी पूर्ण होणार, तर हे पहा, जर अन्नपूर्णा योजनेचे पैसे तुमच्या खात्यात पाहिजे असतील तर तुम्हाला एकच काम करावे लागणार, ते म्हणजे जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असेल आणि तुम्ही गॅस जर बुकिंग करून भरत असाल तर हे पहा, लक्ष द्या, बुकिंग करून ज्या महिला गॅस भरत नाहीत ना त्यांना अडचणी आलेल्या आहेत. कारण की ज्या महिला आपण सांगितल्याप्रमाणे बुकिंग करून गॅस भरत आहेत ना त्या महिलांना पैसे पडलेले सुद्धा आहेत. फक्त विषय काय झाला, ज्या महिलांच्या नावावर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन होते अशा महिलांना 2500 रुपये पडले आणि ज्या महिलांना उज्ज्वला गॅसचे कनेक्शन त्यांच्या नावावर नव्हते तर अशा महिलांना 415 रुपये प्रत्येक गॅस सिलेंडरची सबसिडी पडलेली आहे. आता तुम्ही म्हणाल सर आम्हाला आमच्या नावावर गॅस नाही, काय करायचे? तर हे पहा, घरात जर कोणाच्या नावावर गॅस असेल आणि ते लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी नसेल तर मग तुमच्या नावावर गॅस करून घ्या. सोपं आहे, तिथे जाऊन जस्ट एक फॉर्म घ्यायचा आणि त्या फॉर्मवर आपले नाव आणि गॅस ट्रान्सफरचं साईन करून लगेच त्यांच्याकडे जमा करायचा. लगेच तुमच्या नावावर गॅस होऊन जातो आणि पैसे देखील तुमच्या खात्यावर लगेच पडून जातात. आता महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे सिलाई मशीनचं काय झालं सर, तुम्ही किती दिवस झालं सांगता सिलाई मशीनचे अर्ज? तर हे पहा, आज अखेर अपडेट आलेली आहे आणि ही आपण लगेच तुम्हाला सांगून टाकू. तर सिलाई मशीन योजनेचे अर्ज येत्या 2 दिवसात चालू होणार आहेत मित्रांनो. 2च दिवसात महिलांसाठी हे सिलाई मशीनचे अर्ज चालू होणार आहेत आणि अर्ज 2 दिवसात चालू झाल्याच्यानंतर ज्या महिला सर्वात अगोदर अर्ज करतील अशा 2400 महिलांना सिलाई मशीन जी आहे ती वाटप केली जाणार आहे. त्यामुळे शिलाई मशीनचे अर्ज करता वेळेस तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की लवकरात लवकर अर्ज तुमचा झाला पाहिजे. हे पहा, ज्या दिवशी फॉर्म सुटतील त्याच क्षणी आणि त्याच दिवशी आपण व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकणार आहोत, ज्यामध्ये तुम्ही फॉर्म कसा भरायचा, घरी बसल्या बसल्या फॉर्म कसा भरायचा किंवा कुठे फॉर्म भरायचा, कशा पद्धतीने काय करायचे, संपूर्ण माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवीन अपडेट येता क्षणी सर्वात अगोदर तुम्हाला माहिती होईल. आता स्मार्टफोन वाटपाचं काय, तर हे पहा, स्मार्टफोन वाटपाचा अजूनपर्यंत ऑफिशियल GR जो आहे तो आलेला नाही, परंतु ज्या दिवशी GR येईल त्या दिवशी देखील स्मार्टफोन, कारण की मंत्री उदय सामंत यांनी स्मार्टफोन वाटप केले होते, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यात देखील स्मार्टफोन वाटप होऊ शकतात अशी आपल्याकडे माहिती आली.